नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangli Lok Sabha मतदारसंघात महायुतीकडून संजय पाटील, महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र काँग्रेसचे राज्य उपाध्यक्ष विशाल पाटील यांना काँग्रेसकडून तिकीट न मिळाल्याने त्यांनी बंडखोरी करत अर्ज भरला. स्वाभिमानी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या जीवावर ही उमेदवारी भरलेली आहे, असे विशाल पाटील वारंवार म्हणत आहेत. मात्र आता ही निवडणूक जनतेनेच हातात घेतली असे चित्र सध्या दिसत आहे. भोसे जिल्हा परिषद मतदारसंघात विज्ञान माने यांच्या प्रयत्नाने विशाल पाटील यांच्या प्रचारात सिने अभिनेत्री मोनालिसा बागल आणि सोनाली पाटील या भोसेमध्ये आल्या. अभिनेत्रींचे नागरिकांनी जोरदार स्वागत केले. यावेळी अभिनेत्रींनी विशालदादांना निवडून आणण्याचे आवाहन केले. विज्ञान माने सध्या मिरज मतदारसंघात विशाल पाटील यांच्या प्रचारात आघाडी घेताना दिसत आहेत. नरवाड, मालगाव, बेडग, भोसे अशा मोठ्या गावातून विशालदादांना मोठा पाठिंबा मिळत आहे. Sunil Patil, 7 Star News, Miraj.